नमस्कार मंडळी, तर महाराष्ट्रातील घरोघरी बनवला जाणारा नाश्त्याचा एक प्रकार म्हणजे कांदा पोहे. तर तुम्ही म्हणाल कांदे पोहे काय दाखवते, पण कांदे पोहे करताना आपण काही चुका करतो, त्यामुळे कांदे पोहे मऊ लुसलुशीत न राहता वातड होतात. तर एका व्यक्तीसाठी आपण किती पोहे घ्यायचे, त्यासाठी कांदे किती वापरायचे याचं अगदी परफेक्ट प्रमाण आणि अगदी महत्त्वाच्या टिप्ससह आज आपण कांदे पोहेची रेसिपी बघणार आहोत. तर बऱ्याचदा नाश्ता सेंटरमध्ये कांदा पोहे 4 ते 5 तास अगदी मऊसूत चिवट चिकट न होता राहतात. तर असेच कांदे पोहे बनवण्यासाठी कोणकोणत्या टिप्स वापरायला पाहिजे आणि कोणत्या चुका आपण करतो ज्यामुळे कांदे पोहे चिवट आणि चिकट होतात. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. तर इथे मी एका चाळणीत पोहे घेतलेत आणि हे पोहे एका व्यक्तीसाठी अशा प्रकारे एक मूठ भरून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटीने मोजायचे असतील तर वाटीचं प्रमाण सांगते मी. अशा प्रकारे अगदी मीडियम आकाराच्या वाट्या तर प्रत्येकाच्या घरात असतातच. तर एका व्यक्तीसाठी एक वाटी भरून पोहे घ्यायचे आहेत, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही नवीन जरी स्वयंपाकाला किंवा नाश्ता बनवायला असाल तरी पोहे मोजण्याचं किंवा पोहे एका व्यक्तीसाठी किती घ्यायचं याचं हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर इथे एका व्यक्तीसाठी एक वाटी भरून पोहे घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला वाटीचंही प्रमाण सांगितलेलं आहे. तर पोहे आपण चाळणीमध्ये टाकल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यात जे काळे पोहे वगैरे असतात किंवा काड्याही असतात भाताच्या, तर त्या काढून घ्यायच्या. आणि पोहे बनवताना सगळ्यात महत्त्वाची पहिली चूक आपण करतो की पोहे हे आपण चाळून घेत नाही आणि हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पोहे चाळून घ्यायचेत. केव्हाही चाळून घेतल्यामुळे काय होतं की त्याच्यातला जो भुगा किंवा पीठ असतं ते निघून जातं आणि भुग्यामुळे पोहे हे चिकट होतात. म्हणून केव्हाही पोहे बनवायच्या आधी ते चाळणीने चाळून घ्यायचे. आणि त्यानंतर आता नळाखालीच अगदी हलक्या हाताने हे पोहे धुवून घ्यायचे. तुमच्याकडे जर अशी सोय नसेल तर तुम्ही ग्लासनेही पाणी टाकून हे पोहे अगदी व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि त्यानंतर पाणी जे आहे त्याच्यातलं ते पूर्ण निथळून घ्यायचं आहे. अर्थातच आपण चाळणीमध्ये हे पोहे घेतलेले असल्याने पाणी पूर्ण निथळूनच जातं. आणि त्यानंतर आता भिजवलेल्या पोहेंमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त आता पोहेंचा अंदाज घेऊनच मीठ टाकायचं आहे याच्यात. पूर्ण पोहेंसाठी इथे मी मीठ नाही वापरलेलं. आणि त्यानंतर अर्ध्या लिंबूचा रस काढून लिंबूचा रसही टाकून घ्यायचा आहे. आणि इथे महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला जर पोहेंमध्ये साखर टाकलेली चालत असेल तर याच स्टेजला 1 चमचा साखरही टाकू शकतात. तर इथे मी आता लिंबू आणि मीठ टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात एक्स्ट्राचं पाणी पूर्ण निथळून गेलं आहे आणि अगदी मोकळे पोहे झालेले आहेत. तर हे पोहे आता झाकून ठेवायचे आहेत. तर एका साईडला मी आता कढई तापायला ठेवली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तर दुसरी महत्त्वाची चूक म्हणजे बऱ्याचशा व्यक्ती पोहे बनवताना अगदी कमी तेलाचा वापर करतात, पण कमीत कमी आपला जो कांदा आहे तो परतला जाईल इतपत तरी तेल आपण पोहे बनवण्यासाठी वापरलं पाहिजे. तर आता तेल गरम झाल्यावर मी त्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे टाकून घेतले आहेत आणि चिमूटभर मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकल्याने आपण जर शेंगदाणे परतले तर ते तळलेले शेंगदाणे अगदी छान लागते टेस्ट, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे शेंगदाणे परतताना. तर आता हे शेंगदाणे अगदी छान असे तळून घ्यायचे तेलात. आणि महत्त्वाची टीप म्हणजे शेंगदाणे तळताना खूप काळसर पण नाही करायचे, व्यवस्थित तळून झाले की ते आता मी पोह्यांच्या चाळणीतच काढून घेतलेत. तुम्ही हवं तर दुसऱ्या वाटीमध्येही काढून घेऊ शकतात. तर सर्व शेंगदाणे मी काढून घेतलेत. तेल व्यवस्थित तापलेलंच आहे. त्यामध्ये मी आता पाव चमचा मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे, जेणेकरून ती कच्ची लागणार नाही खाताना. अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की इथे 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतल्या आहेत, ते मिरच्याही टाकून घेतल्या. मिरची टाकून झाल्यावर अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि इथे आता कांद्याचं प्रमाण मी सांगते. तर बारीक कापून घेतलेले कांदे मी टाकून घेतलेत. तर केव्हाही कांदे पोहे बनवण्यासाठी तिसरी चूक आपण करतो, कांदे खूप कमी वापरतो, पण केव्हाही कांदे पोहेसाठी कमीत कमी 2 तरी कांदे तुम्ही बारीक कापून टाका, ज्यामुळे कांदे पोहेची टेस्ट ही छान लागेल. तर कांदे परतताना थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे मी. आणि आता हे कांदे फक्त मऊसूत शिजवून घ्यायचे आहेत, जास्त नाही परतवायचे. तर चौथी चूक आपण काय करतो की कांदा खूप परतून घेतो. तर असं न करता कांदा फक्त मऊ शिजवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटात कांदा अगदी छान असा परतला जातो तेलात. तर इथे कांदा अगदी व्यवस्थित परतून घेतला आहे. त्यानंतर आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. हळद टाकून अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हळदीचा कच्चापणा व्यवस्थित निघून जाईल. तर हळद टाकून मी अगदी 1 मिनिटभर परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता हळदीचा रंग अगदी छान असा खुलून आला आहे. आणि त्यानंतर आता भिजवून घेतलेले पोहे टाकून घ्यायचे आहेत. तर इथे आता मी सर्व पोहे टाकून घेतलेत. आणि तुम्हाला जर तळलेले शेंगदाणे काढून ठेवायचे असतील, नंतर वरून सर्व करताना टाकायचे असतील तर तुम्ही तसंही टाकू शकतात. बऱ्याचशा व्यक्ती अशा प्रकारेच पोहे परततानाच तळलेले शेंगदाणे टाकून घेतात. तर आता हे पोहे पुढची महत्त्वाची चूक म्हणजे पोहे चाळताना खूप असं पटापट नाही मिक्स करायचं, अगदी अलगद हलक्या हाताने हे पोहे मिक्स करायचे आहेत, जेणेकरून त्यांचा भुगा होणार नाही, पोहे जास्त चुरले जाणार नाही. तर इथे पोहे अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेत. आणि त्यानंतर आपण जे पोहे बनवतो तर त्याला आपण वाफ काढत नाही, तर असं न करता हातावर 2 चमचे पाणी घ्यायचं आहे, पाण्याचा शिपका मारायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून 2 मिनिट वाफ घेऊन घ्यायची आहे. तर इथे 2 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलं आहे. पोहे व्यवस्थित तयार झालेत, तुम्ही बघू शकतात अगदी मोकळे मऊ लुसलुशीत असे पोहे तयार झालेत. गॅस मी बंद केला आहे आता. आणि इथे आता भरपूर अशी कोथिंबीर मी बारीक कापून टाकून घेते. कोथिंबीरमुळे कांदे पोहेची टेस्ट अप्रतिम लागते. असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. तर कोथिंबीर टाकून मी पोहे आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. तुम्ही बघू शकतात अगदी मऊ असे मोकळे सुटसुटीत पोहे तयार झालेत. तर आता मी सर्व करते. तर तुम्हाला कांदा पोहे बघितल्या बघितल्याच तोंडाला पाणी सुटलं असेल, इतके हे छान तयार झाले आणि टेस्ट तर खूप छान लागते. तर इथे मी आता पोहे सर्व केलेत. वरून थोडासा किसून घेतलेला खोबऱ्याचा किस टाकला आहे. अर्थातच तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याचा किस टाका. थोडेसे तळलेले शेंगदाणेही टाकून घेतलेत. लिंबूची फोड ठेवली आहे. बऱ्याचशा व्यक्तींना पोहेंवर लिंबू पिळून खायला आवडतं. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर अशा प्रकारे अगदी छान गरमागरम मऊ लुसलुशीत असे पोहे तयार झालेत. तर तुम्हीही या सर्व टिप्स आणि ट्रिक्स वापरून अशा प्रकारे कांदे पोहे ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि हे कांदे पोहे 4 ते 5 तास अगदी मऊ लुसलुशीत राहतात.